मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, या वर्षीची बदली प्रक्रिया ही विशेष आणि गाजलेली बदली प्रक्रिया आहे, परंतु 6 टप्पे या बदली प्रक्रियेचे पूर्ण झालेत. आता 7वा टप्पा राहिलेला आहे. तो 7व्या टप्प्याचं पोर्टल आजपासून 20 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हा 7वा टप्पा म्हणजे दुर्गम भागातील ज्या शाळा बदली झाल्यानंतर जे रिक्त झालेल्या आहेत, शून्य शिक्षकाचे झालेले आहेत, अशा शाळेवर शिक्षक पाठवण्याचा जो टप्पा आहे त्या टप्पा म्हणजे 7वा टप्पा. परंतु बऱ्याच जिल्हा परिषदांच्या जो 7वा टप्पा आहे तो नाही तिथं, त्या जिल्हा परिषदांनी ते शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे. त्या शाळेत त्या जिल्ह्यातील शिक्षक हे नवीन शाळेवर हजर झालेले आहेत, रुजू झालेले आहेत. परंतु ज्या जिल्हा परिषदेमध्ये दुर्गम क्षेत्र आहे, अवघड क्षेत्र आहे, अशा जिल्ह्यामध्ये हा 7वा टप्पा राबवणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भात त्या त्या जिल्हा परिषदांनी मी वेन्सिस कंपनीला सांगितलं आहे की आमचा हा पुढचा 7वा टप्पा राबवा. आता 7वा टप्पा राबवण्यासाठी जे सुगम भागातील शिक्षक आहेत, जे सेवाज्येष्ठ शिक्षक आहेत, अशा शिक्षकांची एक सेवाज्येष्ठता यादी तयार केली जाते आणि त्या सेवाज्येष्ठता यादीनुसार त्यांना पोर्टल उपलब्ध करून पसंतीक्रम भरण्यासाठी वेळ दिला जातो. तो वेळ आज चालू झालेला आहे, 20 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर. परंतु जी सेवाज्येष्ठतेची यादी केली जाते मित्रांनो, त्या सेवाज्येष्ठतेच्या यादीमधून जे 53+ शिक्षक आहेत, संवर्ग ज्यांच्या बदली ह्या वर्षी झालेल्या आहेत ते शिक्षक वगळण्यात आलेले आहेत. काही 53 प्लसचे शिक्षक आहेत, त्यांच्या जर त्यांनी बदलीस नकार दिला असेल तर त्यांच्यासुद्धा शिक्षकांचे ती नावं वगळण्यात आलेली आहेत. अशा सर्व नावं वगळून जे किंवा जे कोर्ट मॅटरमध्ये शिक्षक आहेत अशा शिक्षकांची सुद्धा त्या यादीमधनं नावं वगळण्यात आलेलं आहे. इतर लोकांची यादी करून ते आता बदली पोर्टल चालू केलेलं आहे. मित्रांनो, याच गोष्टीचा बऱ्याच शिक्षकांनी गैरफायदा घेऊन कोर्ट मॅटर चालू केले आणि कोर्टात जाऊन केसेस टाकल्या आणि आपली नावं या 7व्या टप्प्याच्या यादीतून वगळून टाकण्यात आली. त्यामुळं झालं काय की जे सेवा कनिष्ठ शिक्षक आहेत त्यांच्यावर मोठा अन्याय झाला. त्या शिक्षकांना परत एकबार दुर्गम भागामध्ये जाण्याची वेळ आलेली आहे. म्हणून ह्या 7व्या टप्प्याला आत्तापर्यंत वेळ लागला होता, परंतु आत्ता सर्व जिल्हा परिषदांनी ती सेवाज्येष्ठ यादी जाहीर केलेली आहे आणि आता त्यांना पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि पोर्टलवर पसंतीक्रम भरण्यासाठी आजपासून सुरुवात झाली आहे. आजपासून जिल्हा पोर्टल उपलब्ध झालं असलं तरी सर्वांनी त्या शाळा ज्या रिक्त राहिलेल्या शाळा आहेत त्यांची यादी जाहीर झाली आहे. त्या शाळेचं पसंतीक्रम ते शाळा बघून घेणं आणि त्या शाळा आपले त्यातली दुर्गम भागातले जे आपल्यासाठी सोयीच्या शाळा आहेत त्यांचा पसंतीक्रम भरणं गरजेचं आहे. कदाचित काही जिल्हा परिषदामध्ये कमी शाळा असतील, त्यामुळे 30 पर्याय तुम्हाला भरणं कंपल्सरी नाही. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये 30पेक्षा जास्त शाळा पसंतीक्रम भरण्यासाठी उपलब्ध आहेत अशा जिल्ह्यातील शिक्षकांनी तो 30 पसंतीक्रम भरणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा टप्पा जरी सक्तीचा असला तरी तो बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी गरजेचा आहे, कारण या टप्पा राबवल्याशिवाय ही बदली प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळं बदली प्रक्रियेला पूर्णत्व आणण्यासाठी हा 7वा टप्पा गरजेचा आहे, कारण दुर्गम भागातली जर शाळा शिक्षकांनी रिक्त राहिल्या तर त्या शाळा चालवणं कठीण होऊन जाईल. परंतु मित्रांनो, सध्या म्हणजे गुरुवारी 18 तारखेला या संदर्भात बऱ्याच केसेस पडल्या होत्या आणि त्यामुळं शनिवारपर्यंत स्टे आला होता. आणि आजही म्हणजे आज शनिवार आहे, आजही दुपारी 3-3:30 वाजता असंच समजतंय की ह्या बदली प्रक्रियेला गुरुवारपर्यंत 27 तारखेपर्यंत स्टेटस्को मिळालेला आहे, जैशी ते परिस्थिती मिळालेली आहे. मित्रांनो, या न्यायालयीन प्रक्रियेमुळं ही बदली प्रक्रिया आता सध्या तरी रखडलेली आहे. काही जिल्हा परिषदेमध्ये कार्यमुक्तीचा आदेश दिल्यानंतर सुद्धा ही बदली प्रक्रिया थांबवण्यात आलेली आहे, जैशी ते परिस्थिती ठेवण्यात आलेली आहे. म्हणून ही बदली प्रक्रिया सध्या वादात सापडलेली आहे. परंतु ज्यांनी बदलीची गरज आहे असे शिक्षक आता थोडे नाराज झालेले आहेत. ज्यांना बदली हवी आहे किंवा जे दुर्गम भागामध्ये काम केले ते अशा शिक्षकांनी नाराज न होता याच्या विरोधात आपण थोडासा इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे की बदली प्रक्रिया आता झाली आहे, रिलीव्ह करणं गरजेचं आहे. तर आपण सर्व मिळून या कार्यमुक्तीसाठी प्रयत्न करू. मित्रांनो, आता जे 7व्या टप्प्यातले शिक्षक आहेत त्यांनीसुद्धा फॉर्म भरून घ्या. बदली प्रक्रियेचा निर्णय काय होईल तो नंतर सर्व उर्वरित जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी लागू राहील, कारण आतापर्यंत जवळजवळ 19 जिल्हा परिषदेने आपल्या जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे आणि काही उरलेल्या जिल्हा परिषद आता कार्यमुक्ती करण्याचे राहिलेले आहेत. तर हा स्टे संपूर्ण राज्यासाठी जरी असला स्टेटस्को, तरी आता ज्यांचे जे शिक्षक कार्यमुक्त केलेत ते केलेत, परंतु जे राहिलेत त्यांच्यासाठी ही गोष्ट गुरुवारपर्यंत ही प्रक्रिया थांबण्यात आली आहे. परंतु पोर्टल कुठेही थांबलेलं नाही. मला सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे की 7वा राऊंड राबवण्यासाठी जो पोर्टल आहे ते पोर्टल थांबलेलं नाही. त्यामुळं सगळ्यांनी जे ते यादीत आहेत 7व्या राऊंडच्या त्यांनी पसंतीक्रम भरा आणि पुढचा काही निर्णय असेल तो त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.